हो आज मी वामनदादा कर्डक यांचं महाकवी वामनदादा कर्डक यांचं चांदण्याची छाया अशा अशाच एक भीमगीत सादर करीत आहे चांदण्याची छाया कापराची काया चांदण्याची छाया कापराची काया मावलीची माया होता माझा भीमराया मावलीची माया होता माझा भीमराया चांदण्याची छाया कापराची काया चांदण्याची छाया कापराची काया मावलीची माया होता माझा भीमराया मावलीची माया होता माझा भीमराया चोचितला सारा देत होता सारा आईचा उबारा देत होता सारा आईचा उबारा देत होता सारा भीमाई परी चिल्या पिल्यावरी भीमाई परी चिल्या पिल्यावरी पंख पांगराया होता माझा भीमराया पंख पांघराया होता माझा भीमराया बोलतात सारे विकासाची भाषा लोपली निराशा आता लोपली निराशा सात कोटी मधी विकासाच्या आधी विकासाचा पाया होता माझा भीमराया विकासाचा पाया होता माझा भीमराया झाले नव्हे नेते मलाईचे धनी वामनच्या मनी यती जुन्या आठवणी वामनच्या म्हणी यती जुन्या आठवणी झुंज दे खरी रामकुंडावरी झुंज दे खरी रामकुंडावरी दगड गोटे खाया होता माझा भीमराया दगड गोटे खाया होता माझा भीमराया चांदण्याची छाया कापराची काया चांदण्याची छाया कापराची काया मावलीची माया होता माझा भीमराय मावलीची माया होता माझा भीमराय मावलीची माया होता माझा भीमराय जय भीम